नमस्कार, आयकॉन टीव्हीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आज आपण पुन्हा एकदा बोलणार आहोत डॉक्टरांबद्दल. होय, तेच डॉक्टर ज्यांना आपण देव समजतो, मात्र सर्वांना नव्हे. बरेच डॉक्टर हे खरोखर देवापेक्षाही श्रेष्ठ असतात. ते स्वतःची तमा न बाळगता, कुठलाही आर्थिक व्यवहार न बघता, समोरचा कोण आहे तो न बघता, फक्त त्याला पेशंट समोर त्याच्या पेशंट असतो आणि त्याला फक्त त्या पेशंटचे जीव वाचवायचे असतात, प्राण वाचवायचे असतात आणि त्यासाठी जे काही करावं लागेल ते वाटेल ते करणारा तो असतो डॉक्टर. असे तडमडीने काम करणारे डॉक्टर सोडून, होय, कारण मी सर्व डॉक्टरांबद्दल बोलत नाही आहे. बरेच असे डॉक्टर आहेत ते खरोखर तन मन आणि धनाने आपल्या पेशंटसाठी, आपल्या रोग्यासाठी काम करत असतात. त्यांची एकमेव जिद्द असते ते समोरचा आलेला रोगी, आलेला पेशंट स्वस्थ व्हावा, बरा व्हावा, त्याचे प्राण वाचावे. मात्र आज आपण बघतोय की आपल्या जळगावमध्ये असे डॉक्टर्स फारच कमी, म्हणजे नावापुरते उरलेत की काय. आणि त्यामागचं सर्वात मोठं उदाहरण आपल्याला असं म्हणता येईल, अनेक डॉक्टरांचे खूप कमी वर्षामध्ये मोठमोठाले फार्म हाऊस होतात, मोठमोठाले बंगले होतात. त्या बंगल्यांमध्ये, त्या फार्म हाऊसमध्ये महिन्याला दोन वेळेस, तीन वेळेस पार्ट्या होत असतात आणि त्या पार्ट्यांमध्ये येतात ते बऱ्यापैकी डॉक्टर असतील, मेडिसिन रिलेटेड असतील, एम आर असतील किंवा पॅथॉलॉजी लॅबवाले असतील. आणि यांच्या ज्या पार्ट्या होतात त्या पार्ट्या कमी, व्यवसायाच्या डील मोठ्या असतात. आणि याच ठिकाणी जी खिचडी शिजते ती आज सर्व जग जाहीर आहे. आपण जर एखाद्या हृदयरोग तज्ज्ञाचं जर बघितलं, हृदयरोग जर कोणी डॉक्टर असेल त्याचं जर आपण बघितलं तर त्याच्याकडे एखादे पेशंट गेल्यानंतर तो त्याला लगेच म्हणतो की बरं झालं तुम्ही लवकर आलात, एक तास जरी उशीर झाला असता तर केस आपल्या हातची गेली असती. मात्र त्या ठिकाणी जर पेशंटने असं दाखवण्याचा प्रयत्न केला की आमच्याजवळ सद्यस्थितीत पैसे नाही आहेत किंवा पैसे यायला वेळ लागेल, तेव्हा मात्र डॉक्टर म्हणतो की ठीक आहे, काय हरकत नाही, आपण याला औषधी उपचार करू आणि दोन दिवसापर्यंत आपल्याला रिस्क कवर घेता येईल, दोन दिवसापर्यंत आपल्याला यांचा त्रास थांबवता येईल. याचा अर्थ काय? मग थोड्या वेळाने म्हणेल की स्ट्रेप्टोकिनेज हे इंजेक्शन द्यावं लागेल. त्या इंजेक्शनची किंमत आपल्याला सांगितली जाते नऊ हजार रुपये.
फार काही कमी जास्त फार जास्त काही कमी केलं तर पाचशे रुपये त्याच्यामध्ये डिस्काउंट कदाचित एखादे डॉक्टर देतही असेल. मात्र या इंजेक्शनची किंमत मार्केटमध्ये सातशे ते नऊशे रुपयापर्यंत असते. म्हणजे यावर सरळ झिरोच वाढवला की काय? सातशे कुठे आणि नऊ हजार कुठे? पेशंट त्या ठिकाणी असतो, त्याचे परिवारजनिक बाहेर बसलेले असतात आणि त्या ठिकाणी जो आप आपला माणूस असतो तो या डॉक्टरच्या पिंजऱ्यात असतो, त्याच्या कचाट्यात असतो. त्यासाठी वाटेल ते करावं, मात्र या ठिकाणी पैसे एकमेव जमा करणं हा एकमेव पर्याय असतो. त्याखेरीज आपण काहीही विचार करू शकत नाही. या ठिकाणीच खरी लूट सुरू होते. म्हणजे एक डर निर्माण केला जातो मनामध्ये, घाबरवलं जातं आणि समोरचे देखील नातेवाईक उसनवारी असो, काही विकणं असो, व्याजाने घेणं असो, मात्र या ठिकाणी पैसे जमा केले जातात आणि हे सातशे रुपयाचं इंजेक्शन या ठिकाणी नऊ हजाराला विकत असतात. तसंच जर ब्लॉकेज आढळलेत, आता एक दोन ब्लॉकेज जर म्हटलं तर तो प्रत्येकाला असतो. जर आज कुठल्याही निरोगी व्यक्तीने जर ब्लॉकेज चेक केले तर सर्रास दोन तीन ब्लॉकेजपर्यंत निघतात. मात्र ज्याला त्रास होत असतो तो चेक करतोच आणि त्याचे तीन ते चार पाच ब्लॉकेज दाखवले जातात. त्यातला एखादी मोठा ब्लॉकेज दाखवून त्यात स्टेंट टाकायचं म्हणून त्याची किंमत सांगितली जाते दीड लाख ते दोन लाख. मात्र तुम्हाला माहिती आहे का याची किंमत मार्केटमध्ये किती असते? फक्त चोवीस हजारापासून तर जास्तीत जास्त पस्तीस हजारापर्यंत एक चांगल्या कंपनीचा इम्पोर्टेड स्टेंट मार्केटमध्ये मिळत असतो. मात्र तो फक्त डॉक्टरांना, आपल्याला नव्हे. आपण वशिल्याबाजीने किंवा आपला जर कोणी ओळखीचं जर असेल आणि असं करून जरी आपण पैसे वाचवण्याच्या प्रयत्नात तसा प्रयत्न जरी केला, जरी आपण तो अवेलेबल केला तरी डॉक्टर त्यावर त्याची जबाबदारी घ्यायला तयार नसतात. म्हणजे आपल्याला त्या ठिकाणी एवढा पैसा मोजावाच लागतो. हे तर काहीच नाही, साधा टायफॉईड जरी झाला आणि आपल्याला एकूण चौदा मोनोसेफ जर लिहून दिलेले असतील तर त्याची साधारण किंमत पंचवीस रुपये असते, मात्र ते आपल्याला छप्पन सत्तावन्न रुपयाला आता मिळते. म्हणजे हे देखील डबलच. जर किडनी रिलेटेड असेल आणि किडनी रिलेटेड जे काही पेशंट असेल त्यांना डायलिसिस करावं लागतं आणि त्या डायलिसिस करत असताना त्यांना जे इंजेक्शन दिलं जातं त्याची किंमत अठराशे रुपये लावली जाते. आणि हेच अठराशे रुपये लावलेलं जे इंजेक्शन असतं ते मात्र घाऊक बाजारात या डॉक्टरांना मात्र पाचशे रुपयात मिळत असतं.
म्हणजे हे तपासणीचे देखील फीज घेतात, बेडची फीज घेतात, स्टॉपची फीज घेतात, अदर सर्व्हिसेसची फीज घेतात. औषधी गोळ्यांमध्ये मात्र हे जबरदस्त लूटच करत असतात. यांना जबरी चोरीच म्हणता येणार नाही का? हा पेशंटवर टाकलेला दरोडा म्हणता येणार नाही का? एवढंच नाही तर जर एखादी संसर्ग झाला असेल आणि तुम्ही एखाद्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होत असाल आणि तुम्हाला जर पाचशे सातशे रुपयाचं औषधी लिहून दिलेलं असेल, तेच जर तुम्ही जेनेरिक औषध घ्यायला गेलात तर ते पाचशे रुपयाचं औषधी तुम्हाला मात्र शंभर रुपयाच्या जवळपास किंवा ऐंशी रुपयाच्या जवळपास मिळेल. कंपनी बदललेली असते, मात्र कंटेंट तेच असतात. मात्र या ठिकाणी डॉक्टरला कमिशन मिळणार नाही आहे म्हणून डॉक्टर सरळ जेनेरिक औषध लिहूनच देत नाही किंवा जरी आपण आणलेत तर तो त्याची जबाबदारी घेत नाही. हा देखील एक प्रकारे रोग्यावर अन्यायच नाही का? जो पेशंट आहे त्याच्यावर हा अन्याय म्हणता येणार नाही का? त्याच्यावर याला अत्याचार झाला आहे असं म्हणता येणार नाही का? डॉक्टरांकडून रुग्णांची ही जी लूट आहे ती बेधडक बेधडक चालू आहे असंच या ठिकाणी म्हणता येणार आहे. फक्त लूटच म्हणण्यापेक्षा सरळ सरळ माझ्यावर तुम्ही दरोडा घाला, मी तुमच्या स्वाधीन आहे असंच एखादी पेशंट, एखादी रोगी काही वेळाने म्हणायला लागेल. या याला देखील आपण अपवाद समजू नये. याला फक्त डॉक्टरच जबाबदार नाही आहेत, तर याला सोशल माध्यम असेल, मीडिया असेल, पत्रकार असतील, हे देखील तेवढेच जबाबदार असतात. नुकतंच जर आपण आपल्या जळगावच्या जवळ असलेलं रामदेववाडीचं जर आपण एक उदाहरण घेतलं तर इलेक्शन परेडमध्ये त्या ठिकाणी ॲक्सिडंट झाला आणि कुठल्याही पत्रकाराने या मोठ्या ॲक्सिडंटची वाचा फोडली नाही. दोन मोठ्या श्रीमंत माणसांचे लाडले शहजादे यांनी रेस खेळत असताना निष्पाप असे चार बळी घेतले, मात्र कुठल्याही पत्रकाराला, मीडियाला हा मोठा इश्यू वाटला नाही. त्यांच्यासाठी मोठा इश्यू होता तो की बी जे पी जिंकेल की शिवसेना, जास्त गर्दी कोणाकडे, कोण काय बोललंय, कोणामागे किती गर्दी आहे, कोणाचे कुठे कुठे दौरे होत आहेत, कुठला मोठा नेता येत आहे जळगावला. त्याच्या मागचं देखील कारण हेच होतं की मोठमोठाले पॅकेज मिळालेले होते, मोठमोठाले पाकेट मिळालेले होते आणि त्यामुळेच की काय हा एवढा दर्दनाक हादसा, हा एवढा मोठा ॲक्सिडेंट होऊन देखील कुठल्याही पत्रकाराने त्याला वाचा फोडणं गरजेचं समजलं नाही. त्याच पद्धतीने पत्रकार फक्त रोडावर खड्डे पडलेले आहेत, एखादा राजकीय असेल त्याला जुलाब होत असतील, फालतू फालतू गोष्टीवर लक्ष देऊन त्याचा बोभाटा केला जातो. मात्र या ठिकाणी आरोग्य आणि डॉक्टर यातला जो दुविधाभास आहे त्याकडे मात्र कोणाचंही लक्ष नाही आहे का? याकडे का म्हणून कुठलाही मीडिया लक्ष देऊन नाही आहे? मोठमोठाले मोठमोठे पेपर्स असतील, न्यूज चॅनल असतील, यूट्यूबर असतील, ते देखील एवढ्या मोठा हा पार्ट जो जीवनाशी संबंधित आहे, आरोग्याशी संबंधित आहे, यावर का म्हणून लक्ष देत नसेल, हे देखील एक न उमजलेलं गणितच आहे की काय असं म्हणायला हरकत नाही. ही जी मेडिकल लॉबी आहे ही अक्षरशः एवढी सक्षम आहे, एवढी भक्कम आहे, मग ती पैशाने असो या पावरने असो, की एखाद वेळेस सरकारला देखील यांच्या मागण्या मान्य कराव्या लागतात, एवढी ही सक्षम लॉबी आहे. त्यामुळेच की काय यापुढे सर्वच दाबले जातात असंही म्हणायला किंवा विचार करायला या ठिकाणी वाव आहे. साधी भाजी घेताना मार्केटमध्ये जाताना दहा रुपयाची भाजी असेल तुम्ही पाच रुपयाला मागतात, ऑटो रिक्षाचे पंचवीस होत असेल तुम्ही वीस रुपये देतात. मात्र या ठिकाणी लाखो रुपयाचं बिल असेल ते डॉक्टर कमी करायला तयार नाही आहे. पन्नास पन्नास हजाराचं मेडिकल असेल, वरचे पाच रुपये देखील ते कमी करायला तयार नाही आहे. मात्र यांचे जे खरे रेट आहेत ते देखील कोणीही ओपन करायला तयार नाही आहेत. एखादी खरोखर इमानदार एखादे डॉक्टर असेल, एखादे मेडिसिनवाला असेल, त्याच्या थ्रू या सर्व गोष्टी बाहेर पडतातच, लोकांना माहिती पडतातच. मात्र एवढं असूनही यावर कोणीही लक्ष द्यायला तयार नाही आहे. नेमकं कारण तरी काय हे अजूनही कळायला तयार नाही आहे, अजूनही समजत नाही आहे. यात सर्वात मोठा अजून असाही एक इश्यू आहे की जर एखाद्या पेशंट एखाद्या मोठ्या डॉक्टरकडे जातो तर डॉक्टर सर्वात आधी त्याला विचारतो, तुम्ही एखादी इन्शुरन्स काढला आहे का किंवा एखादी स्कीममध्ये बसतात का, आणि तसं असेल तर मग डॉक्टरसाठी ही एक मेजवानीच ठरते, कारण याचं वाटेल तसं बिल फिरवलं जातं. कारण येणारं जे बिल आहे ते सरकारकडून किंवा एखाद्या विमा कंपनीकडून भरघोस पद्धतीने जसंचं तसं डॉक्टरला मिळत असतं. म्हणून असे डॉक्टर खास करून अशा स्कीमवाल्या किंवा विमावाल्या पेशंटचं एक वेळेस स्वागत सत्कार करण्यासाठीच तयार असतात की काय. तरी रुग्णांवर पडणारा हा जो दरोडा आहे हा नेमका थांबेल तरी कधी?